पण मोठे जे बीड शहरामधले एकूण सोळा नाले आहेत, ज्याच्यामध्ये दांडेनगर असेल, जालना रोडचा मेन असेल, अशोकनगर आहे, मोमिनपूर आहे, असे मोठे सोळा नाले जे आहेत त्याला स्वतंत्र यंत्रणा आपण लावून ते स्वच्छ करून घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर आता शहरातले जे नाले छोटे आहेत त्याच्यात प्रत्येक प्रभागामध्ये आपण एक स्वतंत्र मोहीम घेऊन पूर्ण हे लावून तिथून साफ करून घेत आहोत आपण.
बीड शहरातील अंकुशनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावरती टाकण्यात आलेला आहे. दुर्गंधी या त्या ठिकाणी पसरली. नगरपालिकेच्या वतीनं कुठली कारवाई होत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
नाही, अंकुशनगरला आपण तिथला प्रत्येक वेळेस कचरा उचलून घेतो, पण तो रोड जा बाजूचा असल्यामुळं तिथं नागरिक मोठ्या प्रमाणात कचरा किंवा बांधकाम मटेरियल आणून टाकायचं काम केलं. तिथे आपण स्पेशल मोहीम चालू केली आजपासनं आणि तो पूर्ण क्लिअर करून घेतोय आपण तो पुलापर्यंतचा भाग.
छोट्या जे नाल्या आहेत त्याच्यावरती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आहे, त्याच्यामुळेच रस्त्यावर पाणी त्या छोट्या नाल्यामध्ये येतं. त्यासाठी काय उपाययोजना करणार?
छोट्या नाल्यांसाठी आपण प्रत्येक प्रभागात प्रभागनिहाय स्वच्छता मोहीम घेतोय आता. त्याच्यामुळे आज पण जसं की तीन ठिकाणी चालू आहे, दा स्टेडियम रोड, अशोकनगर आणि गणपतनगर या तीन ठिकाणी आज मोहीम चालू आहे. त्या मोहिमेमध्ये आपण पूर्ण त्या नाल्या क्लिअर करून घेतो.
आपलं नाव सांगा.
सम्राट कदम.